अहो, मध्यरात्रीच्या सुमाराला मनोज जरांगे पाटील यांच्याजवळ एक संशयास्पद व्यक्ती पोहोचली, म्हणजे खरं तर घुसला म्हणावं लागेल. मित्र हो, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये उपोषण सुरू केलं आहे. हे खूप मोठं असं भगवं वादळ मुंबईत जाऊन धडकलं आहे. बघा, प्रचंड हाल अपेष्टा सहन करीत मराठा बांधव मुंबईमध्ये आक्रोश करीत आहेत. आपल्या मागण्या मान्य करण्याची विनवण्या या सरकारपुढे करीत आहेत. अहो, त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याऐवजी सरकार एक वेगळाच खेळ खेळताना दिसतोय. विराट जनसमुदायाचं भगवं वादळ मुंबईत घुसलं, पण कायदा सुव्यवस्थेचा कसलाही प्रश्न उपस्थित झाला नाही. मित्रांनो, अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं संयमानं मराठा बांधवाचं हे आंदोलन सुरू आहे. या बांधवांची जाणीवपूर्वक अडवणूक केली जात असल्यामुळं मराठा बांधव संतापलेही होते, पण मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना संयम राखण्याचं आवाहन केलं आणि मग मराठा बांधवांनीही त्याला प्रतिसाद दिला. मागच्या वेळी बघा केवढा मोर्चा मोठा निघालेला होता, पण त्यावेळी सुद्धा कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. पण बघा, अशा मोर्चाच्या वेळी समाजकंटकाचा मात्र मोठा नेहमी धोका असतो. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक बनवण्याचा प्रयत्न समाजकंटकाकडून जाणीवपूर्वक केला जाऊ शकतो. तिसराच कोणीतरी घुसतो आणि आंदोलनाला गालबोट कसं लागेल यासाठी त्याचा प्रयत्न होण्याची त्याची भीती असते. मराठा बांधवाच्या आंदोलनामध्ये संशयास्पद अशा दोन घटना उघडकीला आल्या. डोक्याला पट्टी बांधलेला एक व्यक्ती या आंदोलनामध्ये घुसला. हा व्यक्ती जखमी झाल्याचं दिसत होतं. त्यानं बराचसा आरडाओरडा सुद्धा केला. यांनी मला मारला आहे, त्यांच्याकडे हत्यार आहे, अशा प्रकारचे आरडाओरड तो करीत होता. अशा वेळी गर्दीत काहीही घडू शकतं मित्रांनो, पण एका मराठा आंदोलकानं त्याला बरोबर पकडलं आणि मग त्यानंतर त्याचं सारं बिंगच फुटलं. तो जखमी वगैरे काही नव्हता, त्यानं उगीचच डोक्याला पट्टी बांधून नाटक केलेलं होतं आणि चक्क लाल रंग त्यानं डोक्याला लावलेला होता. जखमी असल्याचं फक्त त्याचं नाटक होतं. आंदोलकांनी लगेच त्याला पोलिसाच्या हवाली केलं. पण बघा, तसं पाहिलं तर ही गोष्ट साधी सोपी नक्कीच नाही. आपणही मराठा आंदोलक असल्याचं त्यानं भासवलं होतं. आपल्या मराठा बांधवावर कुणीतरी हल्ला केला आहे असं समजून आंदोलनाला हिंसक वळण लागण्याची सुद्धा शक्यता होती. पण मराठा आंदोलकांनी अत्यंत कौशल्यानं हे प्रकरण हाताळलं. आता हा नक्की कोण होता, त्याचा हेतू काय होता, हे पोलीस तपासतीलच. पण पुन्हा आणखी एक घटना घडली बघा.
अहो, मध्यरात्रीच्या सुमाराला मनोज जरांगे पाटील यांच्याजवळ एक संशयास्पद व्यक्ती पोहोचली, म्हणजे खरं तर घुसला म्हणावं लागेल. ही व्यक्ती काहीतरी जरांगे पाटील यांचे फोटो काढण्याचा बहाणा वगैरे करीत होती. त्याची एकंदर संशयास्पद हालचाल जरांगे पाटील यांच्याच लक्षात आली आणि त्यांनी लगेच त्याला दटावलं. ती व्यक्ती दारू पिलेल्या अवस्थेत होती. हा मराठा कार्यकर्ता नाही, ही व्यक्ती कोण आहे याची चौकशी करा असं जरांगे पाटील यांनी आपल्याच कार्यकर्त्याला लगेच सांगितलं. त्याला पोलिसाच्या ताब्यामध्ये देण्याचा सुद्धा प्रयत्न झाला, तशी सूचनाही जरांगे पाटील यांनी केली. पण सर्वात धक्कादायक बाब अशी होती मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती एकही पोलीस नव्हता. म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांची सुरक्षा राम भरोसे सोडण्यात आली आहे की काय, असा प्रश्न तर पडावा. जरांगे पाटील म्हणत राहिले, अरे पोलिसांना बोलवा, कुठे आहेत पोलीस? पोलीस आजूबाजूला कुठंही नव्हते. याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे बघा. आंदोलनातल्या या दोन घटना वरवर सामान्य दिसत असल्या तरी त्या खूप गंभीर आहेत. आंदोलन उधळण्याचा कोणाचा डाव आहे की मनोज जरांगे पाटील यांना दुखापत करण्याचं कोणाचं कारस्थान आहे, असा प्रश्न तर नक्की पडतो. मराठा आंदोलकांनी सदैव सावध राहणं, दक्ष असणं हे नितांत आवश्यक बनलेलं आहे. बांधवांनो, सावध राहा, सतर्क राहा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.